नमस्कार मुलांनो, आपण आज शिकणार आहोत आपल्या पाचव्या वर्गाच्या पहिल्या पाठातील माय मराठी या सुंदर कवितेतील शब्दाचे अर्थ म्हणजेच शब्दार्थ. ही कविता म्हणजे आपल्या मराठी भाषेबद्दल असलेलं प्रेम आणि आपुलकी व्यक्त करणारी कविता आहे. चला तर मग प्रत्येक शब्द समजून घेऊया आणि त्यामागचा गोड अर्थ जाणून घेऊया. माय मराठी शब्दार्थ. पहिला, वाहिले. मुलांनो, वाहिले म्हणजे अर्पण केले, समर्पित केले. उदाहरणार्थ, मी माझं तन मन धन माय मराठीला वाहिलं. दुसरा, धामी. धामी म्हणजे जागा किंवा ठिकाण. उदाहरण, मी मराठीच्या धामी म्हणजे तिच्या ठिकाणी कायम राहतो. तिसरा, अखंड म्हणजे कधीही न थांबणारे, सतत चालणारे. जसं आपण म्हणतो अखंड उजेड असावा. चौथा, रंगुनी. रंगुनी म्हणजे पूर्णपणे भिजणे, तन्मय होणे, एकरूप होणे. आपण जसं एखाद्या खेळात रंगून जातो तसं. पाचवा, कष्टामधली म्हणजे कष्टामधून आलेली किंवा कष्टातील. उदाहरण, आपल्या भाषेची गोडी आपण मेहनतीतून चाखतो. सहावा, गोडी. गोडी म्हणजे चव किंवा रस, पण इथे भावनिक अर्थाने मज्जा, समाधान असं समजायचं आहे. सातवा, विसावा म्हणजे विश्रांती, आरामाची जागा. शाळा संपल्यावर घरी जाऊन जो विसावा मिळतो तो. आठवा, सांभाळशी म्हणजे जपतेस, काळजी घेतेस. जसं आपली आई आपली काळजी घेते तशीच माय मराठीही. नववा, घालवल्या म्हणजे व्यतीत केल्या किंवा घालवल्या, दिवस वेळ. उदाहरण, मी माझं बालपण मराठीत घालवलं. दहावा, स्मृती. स्मृती म्हणजे आठवण, स्मरण. 11वा, नांदतो म्हणजे राहतो, वास्तव्य करतो. उदाहरण, आपण आपल्या संस्कृतीत नांदतो. 12वा, साजरा म्हणजे आनंदाने उत्सव करणे. उदाहरण, आपण दिवाळी साजरी करतो. 13वा, सार्थ म्हणजे अर्थपूर्ण, योग्य. सार्थ म्हणजे जे मनापासून योग्य वाटतं. 14वा, ऋण म्हणजे उपकार देणं. जसं आपण आपल्या आईच्या ऋणात असतो तसं आपण माय मराठीच्या ऋणातही असतो. मुलांनो, ही कविता शिकताना आपल्याला काय वाटलं? छान वाटलं ना? आपल्या माय मराठी बद्दल अजूनही खूप काही शिकायचं आहे आपल्याला. तर तुम्हाला जर आजचा धडा आवडला असेल, शब्दार्थ समजले असतील तर कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना पण शेअर करा. आपण असंच रोज नवीन धडे, कविता, शब्दार्थ आणि अभ्यासाचे व्हिडिओ घेऊन येत राहू फक्त तुमच्यासाठी. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत अभ्यास करा आणि माय मराठीवर प्रेम करत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.